पंढरी शेठ यांनी पैसे नाही कमवले, यांनी जागा नाही घेतली, यांनी जी माणसं कमवल्यात बैलगाडा क्षेत्रात आणि प्रेमात आणि जी मैत्री केलेली आहे, हे सख्या भावांचं आणि वडिलांसारखं नातं घडवलं आहे. मजा नाहीये. ज्यावेळी आप्पा गाडीवर बसायचे ना त्यावेळी मैदानावर शोभा आहे. विलास पैलवान जे आहेत, जे आता तिकडं संस्थेचं काम करतात, खूप म्हणजे एक आपल्या मुंबईमध्ये कसं संदीपभाई माली असे काम करतात ते तिकडं, आणि शेवाळे आबांनी जो मार्गदर्शन त्यांना दिलेलं आहे त्याच्या पायावर पाय ठेवून नक्कीच विलास पैलवान चालतील ही आम्हाला नक्की खात्री आहे.
मित्रांनो नमस्कार. माझ्याबरोबर आहेत अख्ख्या महाराष्ट्राला ती व्यक्ती माहीतच आहे, अविनाश दादा पवार, बैलप्रेमी सेवाभावी संस्था त्यांचे खजिनदार उपाध्यक्ष. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, संघटना आणि दररोजची मैदानं एकंदरीत काय विषय, आणि सगळ्यात महत्वाचं बिनजोड तुम्ही किंवा घाटाचा विषय असू द्या, तर एक जुन्या शर्यती केलेल्या म्हणजे त्या लाखा लाखाच्या 2-2 21 लाखाच्या भरपूर, पण आता जशी जशी मैदानं होतात काय बोलतात त्याबद्दल?
घाट आणि मुंबई याच्यात काय वेगळं नाहीये. हे दोन्ही म्हणजे देशावरचे आणि आपल्या मुंबईचे. मुंबईमध्ये अनेक तालुके आहेत, 2-3 जिल्हे मुरतात, पण हे मुंबईकर म्हणून डिक्लेअर आहे सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, जालना या दिशेने. आणि इथे जे आम्ही जे नाती घडवलेले, भावाचे घट्ट नाते घडवलेले आहेत. बघा, नेहमी तुम्हाला आमचे माननीय काय पंढरीशेठ फडके यांनी जो घाट आणि मुंबई याचं जो नातं केलंय तो अतिशय जीवाभावाचं नातं केलेलं आहे. आणि मी तुम्हाला शोकसभामध्ये बोललो होतो का पंढरी शेठ यांनी पैसे नाही कमवले, यांनी जागा नाही घेतली, यांनी जी माणसं कमवल्यात बैलगाडा क्षेत्रात आणि प्रेमात आणि जी मैत्री केलेली आहे, हे सख्या भावांचं आणि वडिलांसारखं नातं घडवलं आहे. मी वयाने खूप लहान होतो पण मला मालकच म्हणाले. मला कधीच आजपर्यंत काही नावाने अविनाश पवार या नावाने हाक मारली नाही. बिचारे गेले देवाज्ञ झाले, परंतु त्यांच्या नावातून तोंड फक्त DSP आणि मालक हेच यायचे. पंढरी शेठ आणि आम्ही आणि भाई संदीपभाई माली हे जे आम्ही तिघं कुठे गेलो तर एकाच गाडीत बसून एकत्रच शर्यती करायचो. आता तुम्ही प्रश्न विचारला लाखाचे 2 लाखाचे, सर्वात मोठी शर्यत पंढरी शेठची ना माझी झालेली आहे. पंढरी शेठ आणि मी हे प्रेमात शर्यती खेळायचो आणि एकत्र फोटो काढायचो. ना गुरुनाथ शेठनी कधी आनंद केला, ना मंगेश शेठनी कधी आनंद केला, ना आमच्या DSP ग्रुपने आनंद केला. एकमेकाची गाडी ना. आता जे लोक सांगतात हे म्हणजे आपण झाले, वरचे झाले, खालचे झाले, मुंबईकर सातारकर, का शर्यत झाल्यानंतर बैल बदललं पाहिजे. सलग 14 शर्यती मी जिंकलो होतो पंढरी शेठ सोबत.
त्यावेळी शेठचा बादल नामचेत बैल अजून पण आहे त्यांच्याकडे आणि त्यांच्याकडे वजीर होता ते बैल. मी 14 शर्यतीला सलग जिंकलो मुंबईला आणि वरही जिंकलो, पण एक जी मोठी शर्यत आहे त्याच्यात मला शेटनी चांगल्या अंतरात गाडी मारली, परंतु मला दुःख अजिबात नाही झालं. मैत्रीपूर्ण शर्यत झाली आणि शेठ स्वतः त्या गाडीवर फोटो काढायला सुद्धा उभं नाही राहिलं. आणि मी गुरुनाथ शेठ आणि मंगेश शेठना अभिनंदन केलं आणि शेठला जाऊन मिठी मारली का शेठ आपला खेळ जो आहे तो आनंदच आहे. त्याच्यानंतर पण पुन्हा शेठची शर्यत झाली. माझ्यानंतरची शर्यत शेठ हारले त्यावेळी का ते कुंभारखानचे शिरीष शेठ यांची शर्यत जिंकली होती.
हम्म.
त्यावेळी पण शिरीष शेठनी जल्लोष केला नाही. शर्यती या प्रेमाच्या व्हायच्या आणि जे देशावरचे जेवढे आहेत हे आपले भाऊ आहेत आणि हा नाता घट्ट राहणार. आणि आपली जी संघटना जी झालेली आहे मुंबईमध्ये, या संघटनेमध्ये आपले वरची लोक म्हणजे देशावरची लोक जे आहेत ती पण आपल्या संघटनेमध्ये आहेत. असं नाही का आपण टोकन काढले म्हणून त्यांना नाहीये शक्य.
बरोबर.
ते आपण सर्व बैलगाडा, अखिल भारतीय बैलगाडा संघटना हा शेवाले आबा यांनी नाव दिलेलं आहे आणि तो नाव आपण इकडे चालवतोय. आणि आपल्या ह्या ज्यावेळी रजिस्टर करायला गेलो तेव्हा अखिल भारतीय असं नाव नाही देता येणार म्हणून आपल्याला आज सेवाभावी हा संस्थेचं नाव द्यायला लागलं, म्हणून त्याच्यात डिस्प्यूट झालं थोडं. पण नाव घेताना प्रत्येक मुलाखतमध्ये आमचा अखिल भारतीय बैलगाडा संघटना म्हणूनच नाव येणार.
भाई, तुम्ही आता म्हणजे आप्पांच्या आठवणी काढल्यात, पण आप्पांनी जो खेळ केला आणि आत्ताचा जो खेळ आहे, आप्पांनी हा खेळ चालवला, त्याचबरोबर तुम्ही तो आता घेऊन पुढे चाललात.
बघा, ही
मला एक गोष्ट समजून घ्यायची आहे, अडथळे काय येतात? आणि हे बघा, ते म्हणतात ना की अडथळ्याशिवाय पुढचा मार्ग पण आपल्याला समजत नाही, त्यांच्याबद्दल काय बोलताय आत्ताच्या घडीला?
एकदा माणसाला अर्थाला जर आलं तर माणूस सुधारतो.
बरोबर.
ज्यावेळी अर्थाला येत नाही तर माणसाला सुधारायला चान्स नाही भेटत.
बरोबर.
बघा आता आप्पा हे काय पंढरीशेठ फडके ही जी पब्लिक जी आहे ते अजून पण त्याच्या हृदयात ना पंढरीशेठ फडकेचं नाव आहे.
हम्म. हम्म. खरोखर.
आज म्हणजे तुम्ही आठवण काढली, माझे डोले भरून आले.
हम्म.
आज ह्या साईडला किंवा त्या साईडला आमच्या आप्पा गाडीवर बसलेले असते आणि ज्यावेळी त्या मैदानाला यायचे त्यावेळी त्या मैदानाला शोभा वेगळी असायची.
नक्की.
आता किती बोललो आणि किती लोक बघा आता ह्या गाडीवर बसलात, तिकडे बसलात, तिकडे बसलात, याच्यात मजा नाहीये.
हम्म. हम्म.
मी सुद्धा गाडीवर बसतोय, मजा नाहीये.
बरोबर.
ज्यावेळी आप्पा गाडीवर बसायचे ना त्यावेळी मैदानावर शोभा यायची.
खरं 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 खरं. दादा, मला अजून एक गोष्ट समजून घ्यायची आहे. आता तुमच्याकडे एक जबाबदारी आहे, ती म्हणजे आता मैदान आपली बिंजोडची जेवढी मैदान आहेत त्या स्टेजवर तुमचं बारकाईने लक्ष असतं. प्रत्येक माणसं आहे ना अशा इंटेन्शन येतो ना, कोण रागाने येतो आणि अशा वेळेला त्यांना धीर देणं आणि सगळ्यात महत्वाचं स्वतःचा स्टँड उभा करून एक संघटनेचे कार्यकर्ता म्हणून त्यांच्यामध्ये तुम्ही एक ठामपणे असता, ते कसं तुम्हाला जमतं?
ही जी जबाबदारी म्हणजे 3 जिल्ह्यांनी ही जबाबदारी दिली माझ्यावर, हे बघा, आपण एखादा इलेक्शन लढतोय, आमदार, खासदार, नगरसेवक, त्यावेळी आपण एखादा चांगल्या व्यक्ती स्वतःला वोटिंग करून प्रचंड बहुमताने निवडून देतोय. तसंच आता या आम्हाला खुर्चीत जे बसवलात संघटनेने, पतंजलीने, तर बघा संघटनेचा किती वादविवाद असला तरी ते आम्हाला शांत करून, जरी माझ्या नातेवाईकांचं, भावांचं किंवा परक्या लोकांचे, माझे मित्राचे सर्व, याच्यात आम्ही एक घट्ट भावांचं नातं बनवलेलं आहे.
बरोबर. बरोबर.
गेले 2 वर्ष झाले मैदानात तुम्हाला कुठला भांडण नाही दिसत, कोणाला शिवीगाली होत, कारण ही संस्था जिथनं केल्या आणि पदाधिकारी जिथनं निवडलात आणि माझे अखिल भारतीय बैलगाडा संघटनेतले सर्व सदस्य म्हणजे कमिटीचा मान आणि सन्मान ठेवून जर आम्ही एखाद्याला सांगलं का बाबा तुझी गाडी झेंडावाल्याने जिंक दिले, परंतु इथं तुझी गाडी देवबाद दिसते, ही गाडी तुझी हरलेली आहे. आता पण एक निर्णय आला होता, एक ड्रायव्हर, कोणता एक ड्रायव्हर होता, नाव नाही येत मला त्याला कोण आहे तो, परंतु तो गाडीच्या खाली उतरून ज्यावेळी त्यांनी त्या रस्त्यातून या रस्त्यात आणली गाडी त्याच्या रस्त्यात, परंतु मुंबईच्या रूल्समध्ये जर ड्रायव्हर खाली उतरला, हा मी स्वतः नियम काढलेला आहे, जर गाडीवरून खाली ड्रायव्हर उतरला आणि त्या ड्रायव्हरने जर बैलाला हात लावला तर तो ड्रायव्हर म्हटला जाणार नाही, तो प्रेक्षक म्हणून हात लावतोय.
हम्म, हम्म. ओके. बरोबर. ओके.
कारण ज्यावेळी गाडीचा ड्रायव्हर स्टेअरिंग सोडून खाली उतरतोय त्यावेळी ऍक्सिडेंट होतोय, आणि तो जर ड्रायव्हर उतरला तर तो प्रेक्षक झाला आणि ती गाडी तिकडच्या लोकांची गाडी ह्या रस्ते झाली होती म्हणून त्या गाडीचा सामना डिक्लेअर केलेला आहे.
बरोबर. येस. मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे. जसं तुम्ही काम करताय तसं आदरणीय विलास पैलवान आणि तुम्ही लोक म्हणजे म्हणजे आता एक असा विषय झाला ना की घाट आणि मुंबई आता काहीच नाही राहिलंय, फक्त संघटना, मग ते कुठलीही असू दे, मुंबईची संघटना असू दे किंवा घाटावरची, म्हणजे आता खूप जवळ आलोय ह्या संघटनेच्या मार्फत. आणि ऑलरेडी पहिलं म्हणजे तुम्ही शर्यती ह्या सगळ्या गोष्टी करायच्या तेव्हा तर होतं, पण एक म्हणतात ना आता एक फॉर्मॅलिटी म्हणतात, हे असं काहीतरी झालंय, काय म्हणतात त्या गोष्टीबद्दल?
बघा भाऊ, घाट आणि मुंबईचा प्रश्न आहे. पाऊस पडला तर बैल तिकडे जातात, उन्हाळी इकडे येतात आणि इकडची लोक आपले भाऊ तिकडे जाऊन खेळता शर्यती.
हम्म,
आता बघा घाट आणि मुंबई पूर्वी जायचो रूम घेऊन विकत राहायला लागायचं, लॉजिंग वगैरे, किंवा एखाद्या कोणाच्या घरात जागा भेटली तर 8-10 जण कोंबून झोपायला लागायचा.
हम्म, हम्म.
आता तिकडे असं नातं झालेलं घट्ट, म्हणजे त्यांच्या चुलीवरचा चहा आपण ओतून घेऊ शकतो एवढा घाटात आपला नातं झालेला आहे.
वा.
आणि विलास पैलवान जे आहेत, जे आता तिकडे संस्थेचं काम करतात, खूप म्हणजे एक आपल्या मुंबईमध्ये कसं संदीपभाई माली असे काम करतात ते तिकडं, आणि शेवाळे आबांनी जो मार्गदर्शन त्यांना दिलेलं आहे त्याच्या पायावर पाय ठेवून नक्कीच विलास पैलवान चालतील ही आम्हाला नक्की खात्री आहे.
येस. खरोखर. येस. आत्ताच्या क्षणाला येस. कारण का ही मैदान तुमच्यासाठी नवीन नाही, दररोजची मैदानं होतात. काय वाटतं एक वैयक्तिक अविनाश दादा पवार एक व्यक्ती म्हणून तुम्हाला काय वाटतं की खरखर अजून आपलं चांगल्या सुधारणा झाल्या पाहिजे या बैलगाडा क्षेत्रामध्ये, काय वाटतं वैयक्तिक?
सुधारणा बघा, यावेळी आम्ही टोकन सिस्टम केलेली आहे, ती अजून चालू केली नाही. पुढच्या वर्षी म्हणजे दिवाळीनंतर ज्या शर्यती चालू होतील आपल्या मुंबईमध्ये, त्यावेळी आपल्याला पेन आणि वही घेऊन बसायची आवश्यकता नाही. आपला टोकन नंबर टाकला ना तर आपोआप रिसिप्ट बाहेर येणार. जसं आपण
अच्छा, म्हणजे सगळं डिजिटल.
हा, डी मार्ट, स्मार्ट मार्ट किंवा असं मोठ्या मोठ्या शॉपिंगला जातोय, हा, तसं आपलं ते एक आपला टोकन नंबर टाकला ना तर आपला गाव नंबर, फोन नंबर, ते सर्व डिटेल येणार.
जरा टेक्नॉलॉजी आणली आहे तुम्ही. वा.
म्हणजे जेणेकरून कुठं निर्णय द्यायला जरी आम्हाला गावाचं नाव शोधायची गरज नाही, तो टोकन नंबर टाकला तर आम्हाला फोन नंबर भेटतील. म्हणजे ही टेक्नॉलॉजी आम्ही जरा वेगळी, पुढच्या वर्षी अजून वेगळं काहीतरी बघायला भेटेल. जसं यावर्षी बाहेरून गाड्या तुम्हाला भेटलं बघायला, पुढच्या वर्षी आणखीन काहीतरी वेगळं आहे.
तर दादा धन्यवाद आणि खूप वेळात वेळ दिला, कारण का जबाबदारी पण आहे तुमच्याकडे आणि का तुम्ही मला वेळ दिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
Thank you.
हा.